तर आता <laughs> विश्वास म्हणजे 88 पासून जे माणूस समजा त्या हिचा Aashiq आहे TATAचा, ते अजून बी ती TATAच आवडते आपल्याला.
हा हा हा
आता वय ताकद थोडी कमी झाली तर आता सरकारने कंपनीवाला डेअरिंग बी चांगली केली आता. 7 लाखाच्या जवळपास असेल हे. लय जबरदस्त स्कॉर्पिओच आहे.
स्कॉर्पिओ दुसरी म्हणजे तुम्ही स्कॉर्पिओ लवर आहात.
हा. हा. ती चालवायला ड्रायव्हर लय आरामदायक गाडी आहे.
हा हा म्हणजे काय गाडीसारखं म्हणता ना. तर रामराम मित्रांनो, आज आपल्या समोर गाडी आलेली आहे TATAची एक टिप्पर वगैरे येऊन जाते, जे की 1923.TK आहे. आणि मित्रांनो, या क्षेत्रामध्ये ना का TATAची जी गाडी वगैरे आहे हे एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे अवेलेबल वगैरे होऊन जाते. चांगल्या याच्यावरती आपण नाही का विश्वास सुद्धा ठेवू शकतो. तर याच या गाडीवरती आपण याच गाडीचा आपण नाही का एक ओनरशिप रिव्ह्यू घेणार आहोत मित्रांनो, की कस्टमर या गाडीबद्दल काय म्हणणार आहेत. तर चला आपण कस्टमरला बोलूया एकदा, या एकदा. तर रामराम काका, काय नाव आपलं?
माझं नाव भुसारे, गजानन भुसारे.
तुम्ही कुठे आले काका प्रॉपर?
बाबा इथलाच मी.
वाशिमचा.
वाशिमचा.
बरं, आपला जी आपल्यापेक्षा तर गाडी TATAची गाडी वगैरे आहे, तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला विचारतोय तुम्हाला की 6 टायरी टिप्पर हे का घेतलेले आहे?
हम्म.
कारण की टिप्परचा बघते माणूस तर 10 टायरी 12 टायरी पण बघू शकतो, कारण की धंदा वाढवला तर आपल्याला मग उद्या जाऊन गाडी बदलाच काम नाही आणि जास्त पिरियड पण घेऊन जाऊ शकते ती.
हम्म. हा. हम्म. हा.
तर मला एकदा सांगा, तुम्ही हीच गाडी का घेतलेली आहे?
ही गाडी कशी आहे आपल्याला रेती बिती चालवासाठी,
हम्म हम्म हम्म.
रेती चालवासाठी चांगली गाडी आहे. ॲव्हरेज पण चांगला आहे तिचा.
बाकी काका, 10 टायरी गाडीपेक्षा हिचा मेंटेनन्स कमी वाटते तुम्हाला का हे बरोबर?
हो, नाही नाही, बरोबर आहे, मेंटेनन्स कमीच आहे तिचा.
म्हणजे असं म्हणता येईल की स्टार्टिंग जर असेल तर आपण छोट्या गाडीतून केली पाहिजे.
हो ना.
बाकी काका, आपल्या गाडीबद्दल आपण बघायला गेलो तर ही गाडी तुम्हाला कितीपर्यंत गेली ऑन रोड मध्ये त्यावेळेस तुम्ही घेतली दवाईला?
ते आता ती 35 लाखाच्या ते.
म्हणजे 35 गेली ऑन रोड सगळं आलं इन्क्लूड.
हो. हो.
आणि आपलं मॉडेल कधीच आहे बरे?
मॉडेल 2025.
म्हणजे 25 म्हणजे 6 4 5 जास्त टाइम नाही झाला हिला.
हो, चार पाच महिने, 4-5 महिने झाले समजा.
बाकी चालते. बाकी का आपल्यापाशी अजून एक गाडी आहे 6 712.
हो ना, आहे ना.
मग ती गाडीपेक्षा आणि या गाडीत काय फरक वाटते बरं तुम्हाला असं? म्हणजे 6 टायर तर दोन्ही सारखेच येतात, फक्त फरक काय वाटायला तुमचे?
हो ना, हो ना. आता कसं आहे, ती छोटी गाडी आहे ना आपली, तर ती गल्या बिळ्यानं कुठेशी माल टाका लागते आपल्या खेड्या गावानं.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
ती कुठे पण घुसती. आणि इथं कसं इला जागा मोकळी पाहिजे.
म्हणजे एका टाईप म्हणता येईल हे हाती झाला, म्हणजे नुकसान गाडीला जास्त काय होणार नाही, पण समोर कोणी आलं तर म्हणजे घर वगैरे राहतात गावातली साधे.
हा, हे मोठं हाती. <laughs> नाही. हा ना, हो ना. घर काही नाही, गल्या छोटे छोटे असतात ना खेड्यानं.
बरोबर. तर काका मग हिला आपण जास्त खराब जास्त छोट्या गलीत नेऊ नाही शकत, जसं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही. हो.
बाकी आपली ती गाडी कुठे पण नेऊ शकतो.
ती कुठे घुसती, तिथं काय टेन्शन नाही.
काका आता इतका मोठा हाती आहे, त्याचा मालिश काय देते आपल्याला? एका लिटर किती चालते?
आता एक कंपनीवर सांगते ते बरोबर आहे, 3-3.5 आवरेज आहे समजा.
पण आता तुम्ही जसं चालवायला आता हिला 6-7 महिने झाले, तर तुम्हाला काय देते हिचा मायलेज वगैरे?
हो. आणि आता लोडचा लोड मध्ये समजा 3चा देते ती, आणि एमटी रनिंग करायला 4चा सरासरी.
हम्म हम्म. चार कुठे सायकल?
हो, 4चा सरासरी देते समजा.
बरं काका, आपली गाडी इतकी मोठी, आपली ही पेलोड किती घेऊन जाते? किती ब्रासची गाडी आपली ही?
आपली तर तसे 4 बरास माल समजा तिचा आपण 3-3.5 बरास
नेऊ शकतो मोकळं.
नेऊ शकतो.
बरं, बाकी आपण याच्यात एक्स्ट्रा माल पण नेऊ शकतो, म्हणजे बा चार चार वर्षावर पण नेऊ शकतो याच्यात?
नेऊ शकतो, पण आरटीओ प्रॉब्लेम आहे.
आणि दुसरी गाडीमध्ये प्रॉब्लेम करायला येऊ शकतात.
हा, टायरावर लोड येते जास्त.
म्हणजे ते नुकसानच आहे गाडीचं.
हा.
बाकी काका, आपल्या गाडीमध्ये काही काम वगैरे केलेलं आहे का नाही आपण आता लोक म्हणजे?
नाही, सध्या काही नाही. सध्या कुलिंग काय आपल्या हे कुलिंग टाकले एक दोन दोन वेळेस आणि लिक्विड आणि डिझेल टाकले, चालू.
हा हा कुलिंग म्हणजे काय काका याच्यामध्ये, तुम्ही सांगू शकता का?
हे आपलं रेडिओ वॉटर पाणी असते ना.
हा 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 ज्यानं इंजिन थंड राहत असेल, म्हणजे आपली गाडी रनिंग वगैरे खूप जास्त होत आहे लगातार अशी.
हे थंड राहते ते. हा.
बाकी आपण जर आता आपण बोलायला गेलो, डिझेल टँक वर काका किती लिटरचं असते?
ते 300 लिटरचा आहे हिचा.
आणि जे UDF टाकाच लागते आपल्याला, कारण तिच्याशिवाय गाडीचं काही म्हणजे नाहीच तसं.
हा, टाकायला लागते ते. हा, नाही नाही, कोरडं उद्या जमत नाही ना ते.
हा, आणि ते जर खराब झालं तर मग आपल्याला ते डबल टाका लागते मग.
ते फिल्टर जाम होते आपलं मग. फिल्टर खराब होते.
बरं काका, टाटा गाडी घेतली, तिचे फायदे सांगा तुम्ही फक्त मला एकदा.
ही गाडी जी आहे टाटाची, ती चालवायला ड्रायव्हर लय आरामदायक गाडी आहे.
हा हा म्हणजे काय गाडीसारखं म्हणता येईल आपल्या नॉर्मल गाडीसारखं?
लय जबरदस्त स्कॉर्पिओच आहे.
स्कॉर्पिओ दुसरी, म्हणजे स्कॉर्पिओ लवर हा वाटतं.
हा. हा. <laughs>
बाकी विचारायला गेलो काका आपण याच्यात अजून काही बेनिफिट वगैरे आहे बरं असा याच गाडीमध्ये, किंवा तुम्ही 36 लाख याच्यात टाकले तुम्ही?
नाही, या गाडीचं कसं आहे, गाडी मेंटेनन्स नाही काही याच्यावाला.
आता लोकांच नाही का म्हटलं?
काहीच नाही. नवीन गाडी येतील, मेंटेनन्स सध्या काय नाही, समोर पण काही होणार नाही असं वाटायला मला.
ओके, बरं चालते.
हो.
अजून काय काका?
अजून बाकी मग चांगलं आहे सगळं कंडिशन. टाटाची गाडी चालवायला मस्त आहे.
म्हणजे टाटावर आपण विश्वास ठेवू शकतो या लाईनीत.
100% यार, ते टाटाच सुरुवातीला, बाकी नंतर आल्या गाड्या.
मग मी तुम्हाला तेच म्हणणं होतं माझ्यावर.
मग
बाकी काका, आता या लाईनीत 6 टायरीमध्ये टिप्पर मध्ये आपल्याला अशोक लेलँड आणि आपलं आयशर दोन्ही गाड्या येतात आता.
हो ना.
तुम्ही अशोक लेलँड किंवा आयशर गाडी का नाही बघितली टाटाच जागी बरं?
टाटा टाटा मी चालवतो 88 पासून.
1988 पासून
1988 पासून टाटा चालवतो मी.
म्हणजे मी ड्रायव्हिंग लाईन मध्ये आहात.
हो, माझं लायसन आहे 95चं लायसन आहे, पण तो 3 वर्ष अगोदर गाडी चालवत होतो मी. आणि
मग ठीक आहे, मग आता तुम्ही मग हीच गाडी का घेतली बरं अशोक लेलँड किंवा आयशर सोडून? गाडी घेण्यामागचा बॉस उद्देश काय होता मेन?
उद्देश म्हणजे आपल्याला टाटा जे आहे, टाटा भरोसा आहे.
हा हा
टाटा काही झाली छोटं मोठं काम तर आपण तिला दुरुस्त करून घरी आणू शकतो.
हा हा बरोबर.
हो.
बाकी हिची सर्व्हिसिंग आपल्या शोरूमलाच असते तिच्यावर सगळं, कारण की हिला कम्प्युटर लागते आता तर.
शोरूमला, शोरूम. हा ना, लॅपटॉप लावा लागतो.
पहिल्या गाड्यासारखं नाही बघ, कुठं पण करता येईल असं.
नाही नाही.
बरं, बाकी काका आपल्या गाडीचा जे मायलेज वगैरे असते, कारण की इतकी मोठी गाडी आहे तर आपण हिला चालवतो, कधी रफ ड्रायव्हर चालवते तर मायलेज कमी जास्त पण येऊ शकते.
हो. हो.
सध्या तुम्हाला काय मायलेज देते बरं गाडी ही?
गाडी आता इंजिन लॉक आहे सध्या, ती 60च्या वर पळत नाही गाडी.
म्हणजे किती रेस दाबू आपण?
हो, 60च्या वर पळत नाही.
हे म्हणजे हाय स्पीड गिअर मध्ये असेल तरी काय प्रॉब्लेम नाही?
नाही, सध्या लॉकच आहे इंजिन. कंपनीवर सांगितलेलं आहे की बाबा इंजिन लॉक ठेवा तुम्ही वॉरंटीमध्ये.
हा हा म्हणजे आपली गाडी त्यामुळे चांगली राहील, लॉंग टाइम चालेल जसं की.
चांगले राहील. हा हा हा.
आणि आपण जर का कधी रेस इंजिन खोललं वगैरे जसं म्हणतात ते तुमच्या लाईनीत, तर आपली गाडी आपण रेस वाढवली तर त्याच्यामुळे गाडीमध्ये काय काय नुकसान होतील बरं ते सांगा एकदा मला.
हा. हम्म. हा. नुकसान अनुभवी असला ड्रायव्हर तर नुकसान काहीच होत नाही.
बरोबर, पण नवीन ड्रायव्हर असेल तर
नवीन ड्रायव्हर असला की नुकसान व्हायची भीती आहे.
कसं, जसं की एखादा पॉईंट.
कसं, जिथं कॉर्नर आहे, स्पीड मध्ये गाडी चालली आपली, गाडी आकूड आहे आपली.
बरोबर. हा, आखूड म्हणजे अशी मोठी.
म्हणजे छोटी गाडी आहे ना आपली, तर झोला मारायची भीती आहे.
हा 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 बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हा हा
त्याच्यामुळे ते आपल्याला 60चा स्पीड हे पद्धतशीर आहे.
पण आपण जर बुवा जसं 60च्या वर जर आपण रेस करून जर पळवलं तर इथे ब्रेकिंग वर काम करेल कसे इमर्जन्सी मध्ये मग?
नाही नाही, ब्रेक चांगले आहेत, टाटाचे ब्रेक एक नंबर आहेत.
जे आता स्टॉक मध्ये बघायला गेलं तर.
हा हा.
म्हणजे आपण इंजिन खोललं, छेडछाड केली गाडीमध्ये, तर मग ते हाय स्पीडवरती असं कंट्रोल थोडं मुश्किल जाईल मग.
हो ना, कंपनीवाला म्हणतील ना बाबा तुम्ही कशाला खोलला लॉक, असं होते ना ते.
बरोबर. म्हणजे उद्या चालून जर काही प्रॉब्लेम आली तर ते गाडी कव्हर नाही होत मग त्यातून.
हो. बरोबर आहे.
बाकीची EMI काय जाते बरं आपल्याला जसे पाहायला गेलो आपण तर दर महिन्याची EMI किती द्यायला लागते आपल्याला?
ते भरला तर 54,000.
54च्या जवळपास, म्हणजे 55 आपले कुठेच नाही गेले.
हा.
बाकीचा आपल्याला नॉर्मल खर्च बघायला गेलं दर महिन्यात खर्च असेल विचारला काय ना काय असा, असं हायड्रोलिक आपल्याला ते ऑइल वगैरे काय टाका लागतात ते पण.
काय नाही, ते लिक्विड टाकायला लागते.
हम्म हम्म.
ते दोन एक दोन काडी राहिली की लिक्विड टाकायला लागते त्यातनी.
हो, ते DF ते 2-3 हजार टाकी बाल्टी राहते 21 लिटर.
कारण डी. हा हा. ती हो.
बाकी आपल्या याच्यात DF किती बसतं बरं काका याच्यातली?
याच्यातनी बसते 40 लिटर.
म्हणजे दोन दोन बाल्ट्या आरामात गेल्या.
दोन बाटल्या.
ते आपल्या दर महिन्याला लागत असेल.
हो, आता रनिंग जेवढे रनिंगवर आहे ते.
म्हणजे बा आपला सीझन मध्ये जास्त लागत असेल मग तुम्हाला.
सीझन मध्ये जास्त लागते.
बरं, आपली गाडी अशी उभी वगैरे राहिली तर आपला खर्च वाढू शकते का गाडी का?
नाही, खर्च गाडी उभी राहा, एवढी मोठी गाडी घेतली उभी राहा, थोडी घेतली आपण.
तेच मला आपल्या आता 2-3 दिवस गाडी लगातार उभी राहिली तर आपलं म्हणजे चांगलं चांगलं नुकसान होऊन जाते असं म्हणता येईल.
नुकसान म्हणजे तिचं नुसती उभी राहिली तरी 700-800 रुपये खर्च आहे तिचा.
जसं की काका आता उभी गाडी असं वाटत नाही का खर्च निघेल म्हणून?
उभी ठेवता येत नाही आपल्याला.
नाही, एखादा पॉईंट सांगा की मला, मग असं बाबा सांगता येईल मला पण समोर.
कसं?
आता गाडी आपली उभी आहे आता तिच्यामध्ये कसा आपला खर्च जाऊ शकते त्याच्यातनी?
आता ते आपल्याला इन्शुरन्स येतात, टॅक्स आहे.
बरोबर.
आणि नंतर दुसरे हे असे छोटे मोठे असतात ना.
म्हणजे ते आपल्याला कव्हर पण म्हणजे आता इतकी मोठी आपल्याला EMI येते 55,000 तिकून, बाकी पण चार्जेस वगैरे पेट्रोल डिझेल खर्च वगैरे राहते, हे निघून आपल्याला उरलं पाहिजे का नाही, का नाही?
हो ना. हो ना हो.
उरलं नाही तर म्हणजे धंद्यात म्हणजे गाडी घेऊन फायदा नाही तसं.
फायदा नसते ना. हा, ड्राव खर्च आहे.
बाकी याच्यावरती कंडक्टर पण ठेवावं लागत असेल आपल्याला?
नाही, काय जरूरत नाही.
नाही, कारण की आता इतकी मोठी काका गाडी आहे, ट्रॅफिक वगैरे मध्ये आपण घेऊन जातो कधी माल कुठं काय लोकेशन लागते सांगता येत नाही आपल्याला, तर कंडक्टरची जरूरत वगैरे नाही याच्यावरती?
हम्म. नाही, कसं आता साईड गिअर्स चांगले दिले ते.
हो, ते तर आहे सिस्टम.
साईड गिअर व्यवस्थित येतं, त्याच्यामुळं काय तेवढं हे नाही.
हम्म हम्म.
आणि कुठे खेड्या जर टाकायचं असेल तर समजा कंडक्टर मागं पाहिजे एखादा.
पण मग तुम्हाला या आपल्या छोट्या रोडसाठी आपल्याला ही गाडी तुम्हाला चांगली वाटते 1923 किंवा 712 चांगली वाटत तुम्हाला मग गावातल्या इलाक्यासाठी बारीक रोड असेल तर?
नाही, खेड्यागाव हिशोबाने ती बारकी गाडी आमची 412 आहे ना ती.
712.
712.
हम्म हम्म हम्म.
ती खेड्याच्या हिशोबाने चांगली गाडी आहे.
म्हणजे सगळ्यात पहिले वाटते तुमची तीच गाडी होती वाटते या क्षेत्रात.
हो. हो.
म्हणजे आता म्हणजे बघायला गेलं तुम्हाला खराब तुम्हाला आला ऑफर की गाव वगैरे इलाका आहे तर तुम्ही तीच गाडी घेऊन जासाल मग.
हम्म. हो ना, हो ना.
इला फक्त जरा.
इथं म्हणजे कसं मोठी जर असली गली तर आपण रोड बाय रोड खाली करू शकतो.
हा हा हा. पण जर आतनी जायचं असं चांगलं गावातला इलाका तर मग?
पहिले जाऊन बघायला लागेल तिथे आपल्याला जागा, आपली गाडी बसती का, तर नंतर आपण टाकू ती तशी.
हा हा हा. बरोबर.
जे इच्छा म्हणताना कसं पाहावं लागते आपल्याला नॉर्मली. बाकी गाडी असेल तर पाहायच काम नसते तसं आपल्याला.
नाही ना.
बाकी याच्यामध्ये आपण बघायला गेलो का खर्च वगैरे जसं टायर वगैरे आपल्या गाडीचे, तर टायरचा खर्च किती जात असते बरं आपल्याला नॉर्मली?
हा. टायर आता कसं आहे, आता ते जोडी 45,000 रुपये जोडी आहे.
मागची आपली दोन्ही?
मागची.
फक्त दोनच का का चारी पण?
हो. नाही हो, दोन.
फक्त दोन 45,000?
हो, 45,000 दोन.
म्हणजे 50 जवळपास ते गेले.
हो.
आणि आपल्या समोरची जोडी बघायला गेलो आपण तर?
हे 22 22.5 आहे समोरचा एक सिंगल टायर समजा समोरचा.
ओके, सगळी टॅक्स जीएसटी सगळं आलं त्यात.
हो हो.
म्हणजे चांगलं याच्यात पण आहे हे.
हो ना, हो ना.
फक्त आपण चालवण्यावरती डिपेंड आहे.
हो ना.
बाकी काय आपल्या गाडीमध्ये अजून काही तुम्हाला चांगला पॉईंट वाटलेला आहे ते टाटा मोटर्स आपल्याला देते?
नाही, या टाटाचं एक झालं, हे सायलेन्सर दिलेलं आहे, याचा खूप फायदा झाला आहे.
हम्म हम्म. कसं काका?
पहिले सायलेन्सर कसे खाली होते असे, ते पाण्यानं आणि यानं जंग पकडायचे, खराब व्हायचे.
हम्म हम्म. म्हणजे आपण लगातार आपण गाडी पाण्यानं त्या इलाक्यात चालवले तर.
हा, आपली गाडी चिखलानं चालते ना जास्त.
हा हा.
काय जर रोड थोडं भेटणार आहे आपल्याला.
नाही, हर जागी रोड नसते.
हा, ते कुठे चिखलात नाही, कुठे फसती, त्याच्यामुळे सायलेन्सर दिलं ना, लय लय जबरदस्त दिले.
म्हणजे भले आपले 2-3 लाख एक्स्ट्रा गेले असते.
हो, गेले गेले पैसे शिल्लक गेले, पण नुकसान नाही होत.
कारण की हे जर आपण दुसरीकडे बघायला गेलो तर आपल्या खाली दिलेले सायलेन्सर, तर उद्या चालून बघ ते खाली, ते तुमचं पॉईंट बरोबर आहे तसं ते.
हो ना. हो ना, हो ना, हो ना. जेवढ्या गाड्या आहेत ना, त्याला असे वरी सायलेन्सर आहेत.
हा हा. कारण की ते म्हणतात बा आमच्या कस्टमर भले उद्या जाऊन नुकसान नको.
हो ना, हो ना.
कारण की प्राइसिंग किती असतं बरं, कंपनी म्हणते खराब नाही झालं पाहिजे तसं?
7 लाखाच्या जवळपास असेल हे.
7 जवळपास, म्हणजे एक गाडी येते तेवढ्यात.
हा. हा, म्हणजे फोर व्हीलर गाडी येते. हो हो.
आरामात येऊन जाते. पण उद्या जर नुकसान झालं तर म्हणजे मोठा खर्च आहे.
लय महागात आहे ना ते, हो ना.
खर्च चांगला निघून जाते.
मग.
आणि हे जर चालू चांगलं नाही केलं तर आपली गाडी उभीच राहते.
उभीच राहते.
बाकी काका आपल्या गाडीमध्ये अजून काही तुम्हाला चांगला पॉईंट वगैरे वाटला असेल बुवा?
ब्रेक ब्रेक टाटा, हिचे टाटाचे ब्रेक लय चांगले आहेत.
जर आपण बुवा आता 50 50 50 55 चालवलं आपण, तेवढ्या स्पीड आपण ब्रेक दाबला तर होईल का कंट्रोल गाडी?
हा. हो. खेचा खेची नाही, डायरेक्ट अशी रोड हे होती.
घासात जाईल पण थांबते.
हा, थांबते. आणि दुसरी गोष्ट, हा, दुसरी गोष्ट गिअर, गिअर लय पाण्यासारखे पडते तिचे.
म्हणजे असं म्हणतात ना की आउट ऑफ कंट्रोल होईल गाडी. म्हणजे कार सारखे असे म्हणतात, जास्त नाही की ताकदीने दाबल्यासारखं नाही.
हो, बिलकुल. नाही नाही नाही, एकदम पद्धतशीर गिअर पडतो ती.
तर मित्रांनो आपण बाकीचं इंटिरियर वगैरे एकदा बघूया, तुम्हाला लगेच दाखवूया. तर काका आपल्या गाडीमध्ये जसं आता आपल्याला इंटिरियर आपण बसलेलो, तुम्हाला कम्फर्टेबल वाटते का गाडी अशी आतून?
हो, चांगली गाडी आहे, आरामदायक आहे.
जसं की बाकी आपण गाडीमध्ये जसं झोपायची जागा दिलेली, पण असं झोपता येईल का याच्यावर असं आरामात?
हा, झोपता येते ना.
म्हणजे 2-3 तास आराम करायचा असेल.
हो हो, एसी पण चांगली आहे त्यांनी.
बरं काका, आता गाडीमध्ये एसी दिलेली आहे, तर कधी कधी लोकांना असं वाटते की एसी चालू ठेवली तर आपल्या गाडीचा मायलेज कमी येईल.
हा. नाही नाही नाही.
हे खरी का गोष्ट? खरी का गोष्ट ही?
नाही नाही, खरी नाही. म्हणजे कसं, त्याचा काय प्रॉब्लेमच नाही एसीचा.
का? हा हा.
एसी चालू ठेवली तरी काय हरकत नाही, जे आवरेज आहे ते आहेच आपला.
पण म्हणजे जे पिणार ते पिणारच आहे.
हा.
कारण कंपनी म्हणते बाई जेवढं पिणार ते पिणारच आहे ते.
पिणार.
म्हणजे असं म्हणतात का तुमच्यानुसार की एसी चालू ठेवा किंवा नका ठेवू, मायलेज सारखाच आहे.
हम्म. हो.
बाकी आता आपल्या गाडीमध्ये असे तीन मोड वगैरे दिलेले आहेत, लाईट आणि मीडियम आणि एक हेवी दिलेले आहे.
हो.
यांचा मतलब काय आहे काका बरं?
ते प्लेन रोडला जे चाललाय आपल्या समजा.
हम्म हम्म साध्या रोड आपण चालू हायवे ना.
साध्या रोडला नॉर्मली समजा ते हिरवा लाईट आहे ना त्याचा.
म्हणजे जे लाईट मोड आहे आपल्याला ते लावून दिलं तर म्हणजे गाडी जास्त पॉवर लावणार नाही त्यावेळेस.
हो. जास्त रेस होणार नाही.
मग जास्त पण ती डिझेल पण वाढणार नाही मग.
डिझेल पण जास्त वाढणार नाही समजा.
बाकी आपण जर घाटान चाललो का, तर घाटाच्या हिशोबाने कशी गाडी बरं आपली?
घाटाच्या हिशोबाने ते लालवालं जे आहे समजा पिवळं. ते हो, पिवळं मधातलं.
म्हणजे ते हेवी वालं. हम्म हम्म हम्म.
तर ते थोडा चढबीड कुठं वाटला समजा माणसाला, पिकअप कमी व्हायला हवा तर ते बटन दाबून द्यायचं.
साधारण चढ. आणि का एकदम जर घाट असं एकदम असा खतरनाक घाट?
तर ते लालवालं जे आहे ना बटन.
हेवी वालं.
हा, हेवीवालं.
हा हा.
ते मारलं की विशेष नाही, मग कुठला घाट कसा घाट असू द्या.
निघल गाडी.
सण सण.
बाकी घाटाच्या हिशोबाने आपण बघायला गेलं तर आपली गाडी घाटात लवकर टर्न घेऊ शकते अशी ही गाडी इतकी मोठी?
हो, घेऊ शकते ना.
म्हणजे असं प्रॉब्लेम जात नाही की समोर कल्टा वगैरे असं काहीच नाही?
नाही, नाही, नाही. नाही नाही, जागा असली काही विषयच नाही, रोड चांगला असला की सण सण चालतंय.
हम्म हम्म. बाकी आपल्या गाडीमध्ये आपल्याला हनुमान गिअर वगैरे नाही वाटते या गाडीमध्ये?
नाही, ते स्पेशल आहे ना, छोटा स्पेशल आहे.
कोणता स्पेशल म्हणाले तुम्ही?
हे समोरचा हे स्पेशल आहे छोटा.
हा, पहिला गिअर म्हणजेच की.
पहिला.
म्हणजे काका कसं राहते बघ, चिखलात कधी गाडी फसते बघा जागेवरती.
नाही, कसं आहे, तर चढ आला, समोरून गाडी आली, आपला मोसम जर कट झाला.
हा, मौसम कट नाही झाला पाहिजे.
हा, तर आपण ते गिअर वापरतो.
बरोबर.
गिअर त्याचं काही काम नाही समजा.
नाही, ते नॉर्मल राहते.
हा, यासाठी आहे ते, बाकी तर काय सर्व चांगले आहे.
बर, तर बाकी तुम्ही या गाडीपासून पूर्णपणे खुश आहात?
हो.
म्हणजे उद्या जाऊन जर तुम्हाला जर अजून जर एक टाटाची गाडी घेत असाल तर म्हणजे उद्या जर तुम्ही गाडीवर घ्यायला गेले, तुम्ही टाटा घेसाल का दुसरी कोणी गाडी बघसाल, भारत बेंच वगैरे?
हो. हो. नाही भाऊ, टाटाचं मी आता तू सांगतो, मी 88 पासून मी टाटाच्या आपली हे आहे, भरोसा आहे.
म्हणजे 1988 पासून?
1988 पासून.
98, 88 पासून टाटाच टाटा.
हो. हो.
तर तुम्ही म्हणजे
त्याच्यात तेव्हा त्यावेळेस डबल पाडाच्या गाड्या होत्या.
हो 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 बरोबर.
साधी टेरिंग.
साधं स्टेरिंग ते मॅन्युअल वाला ते फिरवा लागते ताकदीनं.
हा. हा. हा हा.
मग हिचं कसं स्टेरिंग वगैरे आहे बरं काका?
हा, लय पद्धतशीर आहे आता, तपली की नाही आता वय ताकद थोडी कमी झाली तर आता सरकारने कंपनीवाला टेरिंग बी चांगली केली आता.
म्हणजे आता नॉर्मल सिटीचा आपल्या हिशोबाने गेलो आपण ट्रॅफिक मध्ये आपण हिला आरामात कळटू शकतो.
हा.
आणि पहिले कसं लय जोर लागायचा गाडीला.
लय ताकद लागायची.
आणि बाकी उन्हाळ्यासाठी आपल्या गाडीमध्ये एसी दिलेलं आहे, काही काही बी थंड राहील तेवढंच.
हो. हो, ही लय हे लय सुधार झाली, चांगली झाली.
म्हणजे उद्या जाऊन तुम्ही गाडी घ्यायला गेले तर तुम्ही टाटाच घेसाल वाटते.
टाटा टाटा.
जसं म्हणता येईल आम्हाला पण टाटा येणार आली तर.
नाही, टाटा टाटा.
म्हणजे ही सोडून दुसरी कोणी कंपनी नाही ना?
नाही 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 नाही.
भले ही गाडी मोठी येईल अजून.
याच्या मोठी समजा 6 टायर 10 टायर घेऊ आपण.
किंवा 12 घेऊ.
12 घेऊ भविष्य समजा.
हा हा.
पण ही गाडी टाटाच घेऊ.
म्हणजे तुमचं हिच्या इतका विश्वास झालेला आहे.
अरे यार, काय सर <laughs> विश्वास म्हणजे 88 पासून जे माणूस समजा त्या हिचा AAShiq आहे टाटाचा, ते अजून बी ती टाटाच आवडते आपल्याला.
हा हा हा. वा, असे AAShiq जर आपल्या इंडियात झाले तर झालं काम.
इंडिया तेच आहे, टाटाच आहे सगळा.
टाटाची दुसरं काय चालत नाही इथं.
मग हे लिहिले, हे बाकीच्या निघले नंतर.
हो, बघू बघू.
डमी डमी झाली आहे त्या.
डमी झाले तर.
हम्म.
कारण की तुम्ही याच्यात डेली चालवणारे माणसं आहे.
हा ना.
कारण की गाडी शोरूमला दिसते त्याचं काय सांगता येत नाही आपल्याला. जी गाडी रोज चालते तिच्यावर सांगता येते बरोबर माहिती.
हा. आणि ही गाडी छोटं मोठं काम नाही तर ड्रॉवर घरी आणू शकते.
म्हणजे कसं काका?
टाटाचं सगळं किलो हे आहे ना, बरोबर आहे गाडी सगळं.
ओके. बाकी जर उगा काय जर नेला पण डायरेक्ट शोरूमलाच घेऊन जाऊ शकतो, तसं काय प्रॉब्लेमच नाही.
हा.
तर मित्रांनो, हे होता आपला गाडीचा ओनरशिप रिव्ह्यू करा. काका सांगितला कसा वाटला कमी करून सांगता. व्हिडिओ नवीन व्हिडिओ मध्ये.